Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे मराठवाडा समन्वय समिती पुणे यांच्या वतीने दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र साहित्य परिषद सभागृह पुणे येथे 89वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या अमृत महोत्सवी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास प्राचार्य कौतिकराव ढाले पाटील, अध्यक्ष, मराठवाडा साहित्य परिषद, छत्रपती संभाजीनगर व डॉक्टर PD Patil, कुलपती, DY Patil विद्यापीठ पुणे आणि स्वागताध्यक्ष, 89वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पिंपरी चिंचवड तसेच मराठवाडा समन्वय समिती पुणेचे अध्यक्ष राजकुमार दुर्गुडे पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजकुमार दुर्गुडे पाटील यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या कर्तृत्वाचा गुणगौरव केला. त्यानंतर डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचा अमृत महोत्सवी सत्कार करण्यात आला. त्यांच्या सन्मानपत्राचे वाचन वैभवशाली मराठवाडा विशेष अंकाचे संपादक संदीपान पवार यांनी केले. त्यानंतर मान्यवरांची भाषणे झाली. या प्रसंगी सत्कारमूर्ती डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना सांगितले की, पिंपरी चिंचवड येथे संपन्न झालेल्या 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे त्यांनी अध्यक्षपद लाभण्यामध्ये आणि ते संमेलन यशस्वी होण्यामध्ये तीन पाटलांची भूमिका खूप महत्त्वाची होते. यामध्ये डॉक्टर PD Patil, प्राचार्य कौतुकराव ढाले पाटील आणि राजकुमार दुर्गुडे पाटील या तिघांमुळेच मी संमेलनाध्यक्ष होऊ शकलो आणि हे संमेलन ऐतिहासिक होऊ शकले, अशी भावना डॉक्टर सबनीस यांनी या प्रसंगी व्यक्त केली. आपल्या भाषणात डॉक्टर श्रीपाल सबनीस हे खूपच भावूक झाल्याचे दिसून आले. प्राचार्य कौतुकराव ढाले पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या लेखन साहित्याचा गुणगौरव केला. त्याचप्रमाणे आपल्या मराठवाड्यातील सर्वच दिग्गज मंडळी पुणे मुंबईकडे येत असल्यामुळे मराठवाड्याचे खूप मोठे नुकसान होत आहे, अशी खंत देखील त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. डॉक्टर PD Patil यांनी त्यांच्या भाषणामध्ये श्रीपाल सबनीस यांच्या कार्याचा गुणगौरव केला. तसेच त्यांना 10 तोळे सोन्याचे मानचिन्ह आणि सौ ललिताबाई सबनीस यांना पैठणी देऊन त्यांचा सन्मान केला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल डॉक्टर PD Patil यांनी राजकुमार दुर्गुडे पाटील यांचे अभिनंदन करून त्यांना सन्मानित केले. याच कार्यक्रमात डॉक्टर PD Patil यांनी मराठवाडा साहित्य परिषदेच्या अंबाजोगाई शाखेला 25 लाख रुपयांच्या मदतीचा धनादेश दिला. तसेच डॉक्टर PD Patil यांनी तुळजापूरचे तरुण लेखक, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त श्री देवीदास सौदागर यांना 5 लाख रुपयाचा धनादेश देऊन त्यांचा गौरव केला. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी समितीचे उपाध्यक्ष किशोर पिंगळीकर, विलास राऊत, प्रभाकर चेडे, सयाजी शिंदे, रविराज पाटील, सूरज धुरगुडे यांनी योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भागवत थेटे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी ॲडव्होकेट सुभाष गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.